नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी कुण्या गावाची आली गवळण असे सुंदर असे गवळण म्हणणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कुण्या गावाची आली गवळण, आहो कुण्या गावाची आली गवळण, चालती या तोऱ्यात दही दूध घेऊन डेऱ्यात, चालती या तोऱ्यात दही दूध घेऊन डेऱ्यात. कुण्या गावाची आली गवळण, आहो कुण्या गावाची आली गवळण, चालती या तोऱ्यात दही दूध घेऊन डेऱ्यात, दही दूध घेऊन डेऱ्यात. नऊ रंगाची नेसून साडी, नऊ रंगाची नेसून साडी, हात धरून पदर माझा ओढी, हात धरून पदर माझा ओढी, गवळणीच्या मेळ्यात दही दूध घेऊन डेऱ्यात, गवळणीच्या मेळ्यात दही दूध घेऊन डेऱ्यात. कुण्या गावाची आली गवळण, आहो कुण्या गावाची आली गवळण, चालती या तोऱ्यात दही दूध घेऊन डेऱ्यात, चालती या तोऱ्यात दही दूध घेऊन डेऱ्यात. पेंड्या सुदामाची ती जोडी, आहो पेंड्या सुदामाची ती जोडी, दह्या दुधाचे मडके फोडी, आहो दह्या दुधाचे मडके फोडी, गवळणीच्या राज्यात दही दूध घेऊन डेऱ्यात, गवळणीच्या राज्यात दही दूध घेऊन डेऱ्यात. कुण्या गावाची आली गवळण, आहो कुण्या गावाची आली गवळण, चालती या तोऱ्यात दही दूध घेऊन डेऱ्यात, चालती या तोऱ्यात दही दूध घेऊन डेऱ्यात. एका जनार्दनी म्हणे राधा, एका जनार्दनी म्हणे राधा, नका लागू ग कृष्णाच्या नादा, नका लागू ग कृष्णाच्या नादा, नंदाच्या महालात दही दूध घेऊन डेऱ्यात, नंदाच्या महालात दही दूध घेऊन डेऱ्यात.
कुण्या गावाची आली गवळण, आहो कुण्या गावाची आली गवळण, चालती या तोऱ्यात दही दूध घेऊन डेऱ्यात, चालती या तोऱ्यात दही दूध घेऊन डेऱ्यात. गोपाल श्रीकृष्ण भगवान की जय.